हाय, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या टॉपिकवर बोलणार आहोत आणि तो टॉपिक आहे व्हिटॅमिन एम, अर्थातच धनसंचय किंवा मनी. व्हिटॅमिन एम ही अशी गोष्ट आहे की आज जगातल्या जवळजवळ ऐंशी टक्के गोष्टी आपण त्याने मिळवू शकतो, त्यामुळे ती अत्यंत महत्त्वाची आयुष्यातली गोष्ट आहेच. त्याच्याबद्दल संस्कृत एक वचन आहे की सर्वे गुणाः कांचनमाश्रयन्ते, म्हणजे सगळे गुण हे व्हिटॅमिन एम असल्यानंतर आहेच असं लोकांना वाटायला लागतं. त्याचबरोबर आपल्या गरजा भागवण्याकरता त्याची गरज आहे. व्हिटॅमिन एम ज्यावेळी एखाद्याकडे पटकन येतं त्यावेळी त्याच्या लाईफस्टाईलमध्ये, चालण्या बोलण्यामध्ये जो फरक दिसतो त्याच्यावरून ह्याच्याकडे व्हिटॅमिन एम आलं असं आपल्याला कळतंच. पण ज्यांच्याकडे धनसंचय हा नॅचरली आहे त्यांच्या चेहऱ्यावर कोणते गुण असतात ते आज आपण समजून घेणार आहोत. तर मग वाट कसली पाहताय, चला. धनसंचयाची जी लक्षणं आहेत त्याच्यामध्ये धन, कीर्ती, सामर्थ्य, विद्या, वाखाणणी, ज्ञानशक्ती संपादन करण्याची तीव्र इच्छा अशी आहे. याच्यामध्ये थोडंसं विद्या हा विषय आणण्याचं कारण असं की संस्कृतमध्ये आणखीन एक वचन आहे की विद्या धनम सर्व धन प्रधानम, आणि आपल्याला दिवसेंदिवस असं दिसतं हल्ली की ज्याच्याकडे विद्या जास्त त्याच्याकडे त्याला धन मिळण्याची शक्यता वाढते. अर्थात एक्सेप्शन्स तर आहेतच, पण आपण एक्सेप्शन्स बद्दल नाही बोलत आहोत. तर आता व्हिटॅमिन एम वाढलं, जास्त झालं तर माणूस कसा वागतो? अत्यंत कंजूष, पैसे ॲज मच ॲज पॉसिबल खर्च करत नाही. जेवढ्या माणूस श्रीमंत होतो तेवढं तो पैसे कमी कमी खर्च करायला लागतो. दुराग्रही, आपलंच खरं, आपलाच आग्रह आहे तोच पुढे ढकलणं, अशी एक नॅचरल टेंडन्सी येते. आणि हट्टी म्हणजे आपली गोष्ट जी आहे ती न सोडण्याची वृत्ती, अशा गोष्टी व्हिटॅमिन एम वाढलं <clears throat> की दिसतात. व्हिटॅमिन एम ची जर अपूर्णता असेल तर काय होतं? तर केअरलेसनेस येतो. कुठल्या बाबतीमध्ये? द्रव्य, कीर्ती, ज्ञान आणि सत्ता या चार गोष्टींमध्ये केअरनेस केअरलेसनेस येतो. त्याच्याबद्दल बेफिकीर होतो माणूस, त्याच्याबद्दल त्याला खूप काही वाटत नाही असं होतं. तर ही झाली लक्षणं व्हिटॅमिन एम असणाऱ्यांची, नको तेवढं असणाऱ्यांची किंवा नको तेवढं हवं असणाऱ्यांची आणि त्याच्याबद्दल खूप काही किंमत नसणाऱ्यांची. आता ते चेहऱ्यावर कुठे दिसतं ते बघूया.
व्हिटॅमिन एम ची बरीच लक्षणं चेहऱ्यावर आपल्याला दिसतात. आता ही जर सगळी लक्षणं असतील तर ते खूप जास्त आहे असं म्हणता येईल. यातली अजिबातच कुठलीच लक्षणं नसतील तर ते खूपच कमी आहे असं म्हणता येईल. आणि जर ह्यातली काही लक्षणं असतील तर आपण असं म्हणू शकू की व्हिटॅमिन एम पुरेशा योग्य प्रमाणामध्ये त्या व्यक्तीकडे आहे. तर त्याचं जे पहिलं लक्षण आहे ते आहे हा जो भाग आहे स्कलचा आपल्या, तो हा ज्यावेळी असा कानाच्या वरचा भाग एकदम मोठा असतो आणि सरळ किंवा असा थोडासा बाहेर असतो, त्यावेळी तो जो भागाचा असा आडवा किंवा वर मोठा असणं हे धनसंचयाचं खूप महत्वाचं लक्षण आहे. हा भाग मोठा असणं आणि हे सरळ किंवा असं थोडंसं बाहेर गेलेलं असणं. दुसरी गोष्ट अगदी सहज दिसण्यासारखी म्हणजे हा जो भाग असतो चेहऱ्याचा हा असा चांगला गब्दूल मोठा असतो, इथे असतो तो असा असं दिसतो हा भाग. आणि हा जो भाग आहे असा दिसणारा ते पण एक धनसंचयाचं खूप महत्वाचं आणि सहज लक्षात येणारं लक्षण आहे. तिसरं म्हणजे जीवणी. हा जो भाग आहे हा चांगला असा वाईड असतो, मोठा असतो, त्या लोकांची पण धनसंचयाकडे टेंडन्सी जास्त असते. आणखीन एक इंटरेस्टिंग भाग म्हणजे नाकाचा जो शेंडा आहे तो नाकाच्या शेंड्याचा सरफेस जर चांगला असा मोठा विदूषकाचा असतो तसा असेल आणि नाकपुड्या अशा मोठ्या असतील तरच ते जास्त शक्य होतं, तर ते पण धनसंचयाचं योग्य लक्षण आहे. डोळे असतात जे ते या लोकांचे सदा असे थोडेसे झोपाळलेले किंवा तारवटलेले असतात, असे डोळे असणाऱ्या लोकांचं धनसंचय हा जास्त असतो. कान, कानाचं एक खूप इंटरेस्टिंग लक्षण आणि सहज लक्षात येण्यासारखं आहे की मोठे असतात कान आणि कानाच्या इकडे आणि इथे भरपूर केस असतात किंवा थोडेसे केस असतात. गंमत म्हणजे हे जे केस आहेत हे जसं जसं वय वाढतं किंवा जसं जसं धनसंचय वाढतो तसे वाढत जातात आणि ते पण एक धनसंचयाचं खूप प्रॉमिनंट सहज लक्षात येणारं लक्षण आहे. आणि शेवटचं आपण थोडंसं यातलं बघितलं पण पुन्हा सांगतो की कपाळ येथे चांगलं रुंद आणि उंच असतं आणि कारण की हा भाग मोठा असतो आणि हेअरलाईन असते ती जर वर असेल तर नॅचरली कपाळ हे चांगलं रुंद होतं. तर ही जी लक्षणं आहेत ही चेहऱ्यावरची व्हिटॅमिन एम ची लक्षणं आहेत. आता देहयष्टीमध्ये किंवा बॉडीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ते कसं दिसतं ते थोडंसं बघूया. की एक म्हणजे या लोकांचा चेहरा असतो त्याला प्रचंड सुरकुत्या असतात. दुसरं म्हणजे पाठीला बाक असतो, असे असतात थोडेसे, ते चालताना असे चालतात. आणि सगळ्यात <clears throat> सहज लक्षात येण्यासारखं ज्यावेळी आपण हँडशेक करतो किंवा हस्तांदोलन करतो त्यावेळी या लोकांचे जे हात असतात ते गार असतात आणि ते एक लक्षण आहे व्हिटॅमिन एमचं, जे आपण एखाद्या व्यक्तीबरोबर हँडशेक करतो त्यावेळी सहज लक्षात येण्यासारखं आहे. तर हे होतं व्हिटॅमिन एम बद्दल. पुढच्या वेळी अशाच आणखी एखाद्या इंटरेस्टिंग टॉपिक बरोबर भेटूया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा महत्त्वाचा विषय आहे त्यामुळे तुमच्या आप्तेष्टांबरोबर, मित्रमंडळींबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. बाय.